गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण.
अनंतकोटी ब्रह्मांडनायक महाराजाधिराज योगिराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक shegaon निवासी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय. सर्व श्री भक्तांना माझा नमस्कार. तसेच आज गुरुपौर्णिमा आहे, तर गुरुपौर्णिमेच्या सर्व श्री भक्तांना हार्दिक शुभेच्छा. आज गुरुपौर्णिमा आपल्या या श्रींची प्रचिती या चॅनलला, या उपक्रमाला आज एक वर्ष पूर्ण झालेले आहे. माऊलींच्या कृपेने हे वर्ष खूप छान गेले. सर्व श्रीभक्तांचे मला खूप छान सहकार्य लाभले. तुम्ही जसं आता या वर्षभरात मला जे प्रेम दिलं, जो विश्वास दाखवला, जे सहकार्य केलं, तेच सहकार्य इथून पुढेही मला श्रीभक्तांकडून मिळत राहील अशी अपेक्षा करते. आणि या गुरुपौर्णिमेनिमित्त प्रत्येकच श्रीभक्ताकडे गुरूंची सेवा म्हणजे आपल्या माऊलींची सेवा केली जात असेल. प्रत्येकाने आपला अनुभव, आपली सेवा नक्कीच माझ्याशी शेअर करा. यावर्षी मला सेवा करायला जमले नाही, कुठलंही पारायण वगैरे मी करत नाही आहे, कारण मी सध्या आत्ताही माहेरी आहे, आरामासाठी आलेली, आणि त्यामुळे कुठलीही सेवा माझ्याकडून आता सध्या होत नाही आहे अध्याय ऐकण्याशिवाय. अध्याय पण मी मोबाईलवरच ऐकते आहे रोज. श्रीभक्तांना सुदैवाने ही संधी मिळते आहे आपली गुरुसेवा करण्याची, तर नक्कीच गुरुपौर्णिमेला आपल्या गुरूंची सेवा नेहमीप्रमाणे करा आणि माझ्याशी ती शेअर पण करा. या श्रींची प्रचिती या चॅनलच्या या उपक्रमाच्या माध्यमातून माझी खूप छान सर्व बऱ्याचशा नवीन श्रीभक्तांशी ओळख होते आहे. तसेच प्रसिद्ध अभिनेते अमित फाटक सर यांच्याशीही माझी ओळख झाली आहे. त्यांच्याशी माझे व्हिडिओ कॉलवर बोलणे झाले आणि खूप छान वाटलं. सत्संगती मला या उपक्रमातून लाभत आहे आणि अशीच पुढे लाभत राहो अशी इच्छा करते. तसेच आपले जे अनुभवधारक आहे, आपल्या चॅनलवरचा जो पहिला अनुभव आहे, प्रवासात माऊली माझ्यासोबत होते की काय या शीर्षकाचा तो अनुभव आहे. आत्ता तुम्हाला स्क्रीनवर एक थंबनेल दिसतंय, तर ते त्याच अनुभवाचं थंबनेल आहे. आणि या अनुभवाचे, या व्हिडिओचे I button पण मी देईलच, सोबतच डिस्क्रिप्शनमध्ये या अनुभवाची लिंकही मी पेस्ट केलेली आहे. तर डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन किंवा आय बटनवर जाऊन तुम्ही हा अनुभव बघू शकता. श्री गजानन महाराज यांचा कृपातीर्थ तारक मंत्र कशाप्रकारे प्रसिद्ध झाला, तो कशाप्रकारे यूट्यूबवर आला किंवा सगळ्यांच्या ऑडिओ माध्यमामध्ये आला, तर त्याबद्दलचा, त्याच्याशी निगडीतचा हा अनुभव आहे. तर नक्की जाऊन बघा. आपला पहिला अनुभव आहे हा आणि या अनुभवाचे अनुभवधारक आहेत श्री सन्माननीय संजय दादा नारंगीकर. तर ते जे अनुभवधारक आहे आपले संजय नारंगीकर, त्यांनी माझे अमित फाटक सर यांच्याशी ओळख करून दिली. अमित फाटक सर म्हणजे तुमच्यापैकी बरेच जण त्यांना ओळखत असतीलच. सन TV मराठीवर गाजलेली मालिका संत गजानन शेगावीचे आणि या मालिकेमध्ये मुख्य भूमिका म्हणजे आपल्या गजानन महाराजांची भूमिका साकारणारे सन्माननीय अभिनेते अमित फाटक सर. तर इतकी मोठी व्यक्ती असून त्यांनी या साधारण भक्ताशी बोलण्यासाठी परवानगी दिली, त्याबद्दल त्यांचे खूप आभार. आणि अमित सर माझे व्हिडिओ पण बघतात चॅनलवर, त्यांच्या कमेंट्स पण आलेल्या आहेत. त्यांचे खूप खूप आभार की त्यांनी वेळात वेळ काढून माझ्या चॅनलला भेट दिली आणि व्हिडिओ पण बघितला आणि कमेंट्स पण केल्या आहेत त्यांनी माझ्या एक दोन व्हिडिओला, त्यामुळे त्यांचे खूप खूप आभार. अशीच सत्संगती पुढेही मला लाभत राहो. आणि आत्ता वर्षभरात तुम्ही मला जे सहकार्य केलं, जो विश्वास दाखवला, जे प्रेम दाखवलं, ते पुढेही दाखवाल अशी अपेक्षा करते. खंड पडत का होईना पण चॅनलला एक वर्ष पूर्ण झालं आहे. प्रापंचिक अडचणींमुळे खंड पडत गेला. या सर्व प्रापंचिक अडचणीवर मात करीत मी हा उपक्रम असाच चालू ठेवेल, त्याचा नक्कीच मी प्रयत्न करेल खंड न पडू देण्याचा, पण पडल्यास माफी असावी. सर्वांनी सहकार्य करावे. मला फार जास्त वेळ बसायला जमत नाही, पण आज गुरुपौर्णिमेमुळे आपल्या चॅनलबद्दल थोडीशी माहिती द्यावी, आपल्या चॅनल एक वर्ष पूर्ण झालं म्हणून मी ही छोटीशी एक क्लिप तयार केली, कारण मला 10, 15, 20 मिनिटांच्या वर बसायला जमत नाही. तर प्री रेकॉर्डेड व्हिडिओ काही माझ्याकडे आहेत, तर ते मी आता गुरुवारी आपल्या सगळ्यांसोबत शेअर करणार आहे. छान अनुभव आहेत आणि पुढे आपल्याकडे बरेचसे अनुभव आलेले आहेत. प्रत्येक अनुभव मी लवकरात लवकर चॅनलवर घेऊन येण्याचा प्रयत्न करेल, तब्येत बघून. पुन्हा एकदा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. श्री गजानन, जय गजानन. सध्या तुम्हाला स्क्रीनवर आपल्या चॅनलवरील पहिला व्हिडिओ म्हणजेच मागील गुरुपौर्णिमेला आलेल्या व्हिडिओचा थंबनेल दिसतो आहे. तर मी सोबतच त्या व्हिडिओचंही I button आणि डिस्क्रिप्शनमध्ये लिंक तुम्हाला देत आहे, जेणेकरून तुम्हाला या माझ्या उपक्रमाबद्दल, या चॅनलबद्दल कळेल. कारण हा उपक्रम मी कसा सुरू केला, मला माऊलींचा काय संकेत मिळाला जेणेकरून मी हा उपक्रम सुरू केला, तर त्याबद्दलची माहिती तुम्हाला मिळेल. तसेच हा व्हिडिओ तुम्ही आवर्जून श्रीभक्तांशी शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आपल्या उपक्रमाबद्दल कळेल आणि त्यांच्याकडे असणारे माऊलींचे अनुभव ते आपल्यापर्यंत पोहोचवू शकतील. तर नक्की व्हिडिओ बघा आणि बाकी श्रीभक्तांशी शेअर करा.
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण.